सब्जेक्ट जो आपला आहे आताचा पहिला पार्ट आहे बेसिक मध्ये आपण बघितलं की अणुची संरचना कशा पद्धतीने आहे, त्यानंतर इलेक्ट्रॉन शेल, त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रॉन्सची कक्षा, इलेक्ट्रॉन्सची कक्षा कशा पद्धतीनं कार्य करत असते, या सगळ्याबद्दल बघितल्यानंतर आता आपण इलेक्ट्रिसिटी संबंधी म्हणजे विद्युत संबंधी त्याचा संबंध कसा आहे इलेक्ट्रॉन्स, याच्याविषयी आपण या सेशनमध्ये डिस्कस करू. तर बघा, बेसिकली इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय आणि कशा पद्धतीने ते तयार होते याच्याबद्दल आपण आता सुरुवातीला बघूया. या ठिकाणी आपल्याला अणूंची संरचना दिसते, त्याला आपण म्हणतो केंद्रक. केंद्रकामध्ये काय काय असतात? प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स, आणि त्याच्या भोवती जे असतं त्या केंद्रकाच्या भोवती त्याला आपण काय म्हणतो? इलेक्ट्रॉन्स. जे काय असेल याला आपण म्हणतो इलेक्ट्रॉन. हे इलेक्ट्रॉन्स काय करत असतात? बाहेरच्या कक्षेमध्ये केंद्रकाभोवती काय करत असतात? फिरत असतात. आता हे फिरत असताना आपल्याला माहीत आहे, जसं आपण कॉपरचा अणू बघितला तर त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे इलेक्ट्रॉन शेलबद्दल म्हणजे इलेक्ट्रॉनच्या कक्षेबद्दल मी ज्यावेळी बोललो तेव्हा मी तुम्हाला सांगितलेलं शेवटच्या कक्षेमध्ये जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन्स असतात 8, आणि त्याच्या आतली जी काय कक्षा असते त्याच्यामध्ये किती इलेक्ट्रॉन्स असतात तर ते इलेक्ट्रॉन्स असतात 18. तर बघा, नॉर्मली अणू जो असतो याच्यामध्ये कोणताही विद्युत चार्ज नसतो. सामान्य परिस्थितीमध्ये अणुवर कोणताही चार्ज नसतो आणि अणुवर बाह्य प्रेरणा लावल्यानंतर आपल्याला ते इलेक्ट्रॉन्स काय होतात? इलेक्ट्रॉन्स वजनाने कसे असतात? हलके असतात. थोडा जरी फोर्स याच्यावर आपण लावला तरी सुद्धा ते काय होतात? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह होतात. म्हणजे ह्या इलेक्ट्रॉन्स जेव्हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे या अणुमधून या अणुमध्ये, या अणुमधून दुसऱ्या अणुमध्ये, दुसऱ्यातून तिसऱ्यात, तिसऱ्यातून चौथ्यात, अशा पद्धतीने जेव्हा मूव्ह व्हायला सुरुवात होईल, म्हणजे ते हालचाल करायला सुरुवात करतील, त्यावेळी इलेक्ट्रिसिटी निर्माण होत असते. तर ते कशा पद्धतीने ते आपण बघूया.
पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज याच्याबद्दल आपण आता सुरुवातीला बघूया. तर या ठिकाणी आपण दोन अणू बघतोय, Na आणि F. तर याच्यामध्ये या केंद्रकाच्या भोवती वेगवेगळ्या शेलमध्ये वेगवेगळे इलेक्ट्रॉन्स काय झालेले आहेत, बसवलेले आहेत. आता ह्या Na मध्ये वेगवेगळे इलेक्ट्रॉन्स आहेत, वेगवेगळ्या कक्षेमध्ये वेगवेगळ्या क्रमांकाचे, याच्यामध्ये वेगवेगळ्या क्रमांकाचे वेगवेगळ्या शेलमध्ये आहेत. आता Na मध्ये बघा, बाहेरच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत, एकच इलेक्ट्रॉन्स आहे. आणि Fच्या कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत, तर ते किती इलेक्ट्रॉन्स आहेत, 7 इलेक्ट्रॉन्स आहेत. आता इलेक्ट्रॉन शेअरिंगची एक कन्सेप्ट असते, म्हणजेच काय, इलेक्ट्रॉन्स एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काय होतात, मूव्ह होतात. जेव्हा आपण बाहेरच्या बाजूने त्याला फोर्स देतो तेव्हा ते काय होतात, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पळायला सुरुवात करतात. आता त्याची शेअरिंगची सुद्धा पद्धत वेगवेगळी असते. पॉझिटिव्ह चार्ज कधी निर्माण होतो आणि निगेटिव्ह चार्ज कधी निर्माण होतो. तर इथं आपल्याला जसं दिसतंय, हा एक इलेक्ट्रॉन काय होतोय, ह्या F मध्ये मूव्ह होतोय. म्हणजे ह्या ठिकाणी शेवटच्या कक्षेमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या किती होणार आहे, 0. आणि इथं जे इलेक्ट्रॉनची संख्या 7ची किती होणार आहे, 8. आता इलेक्ट्रॉन्सची संख्या या ठिकाणी वाढते म्हणून आपण याला म्हणतो निगेटिव्ह चार्ज. आणि यातून इलेक्ट्रॉन्स काय होतात, कमी होतात, म्हणून या ठिकाणी निर्माण होतो पॉझिटिव्ह चार्ज. तुम्हाला आता या ठिकाणी दिसतंय बघा, हा निगेटिव्ह होतोय आणि हा काय होतोय, पॉझिटिव्ह होतोय. म्हणजे अशा पद्धतीनं जेव्हा इलेक्ट्रॉन्स एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह होतात किंवा एका अणुमधून दुसऱ्या अणुमध्ये मूव्ह होतात, तेव्हा एका बाजूला पॉझिटिव्ह चार्ज निर्माण होतो आणि दुसऱ्या बाजूला काय निर्माण होतो, निगेटिव्ह चार्ज. आणि तो कशावर अवलंबून असतो, इलेक्ट्रॉन्सच्या संख्येवर अवलंबून असतो. या चार्जबद्दलची पुढची एक गोष्ट आपण बघूया की चार्ज निर्माण होत असताना कशा पद्धतीने निर्माण होतो. आता हा इलेक्ट्रॉन जो आहे, हा एक इलेक्ट्रॉन यांच्यातून ह्या Na मधून F मध्येच का जातो, या F मधले इलेक्ट्रॉन्स का इकडच्या बाजूला येत नाहीत, अशा पद्धतीचा प्रश्न आपल्याला पडू शकतो. तर याचं उत्तर जे आहे ते जेवढे कमी इलेक्ट्रॉन्स किंवा जेवढी कमी ऊर्जा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आणि पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह तयार होण्यासाठी लागते तेवढी या अणूंच्याकडून वापरली जाते. म्हणजे हा इथून एक इलेक्ट्रॉन इकडं जाणं सोपं आहे, पण इथले 7 इलेक्ट्रॉन जर इकडे यायचं म्हणलं तर त्यांना ऊर्जा जास्त लागणार आहे. त्यामुळं हा एक इलेक्ट्रॉन काय करतो, या ठिकाणाहून या ठिकाणी जातो आणि या ठिकाणी निगेटिव्ह चार्ज निर्माण होतो आणि या ठिकाणी Na मध्ये पॉझिटिव्ह चार्ज निर्माण होतो.
म्हणजे इलेक्ट्रॉन्सचं शेअरिंग हे सुद्धा इलेक्ट्रॉन्सच्या संख्येवर अवलंबून असतं. आणि जास्तीत जास्त 8, एकतरी 8 किंवा 0 बाहेरच्या कक्षेमध्ये एकतरी 8 किंवा 0 बनवण्याचा प्रयत्न इलेक्ट्रॉन्सचा असतो. म्हणजे जेव्हा आपण फोर्स देतो तेव्हा म्हणजेच इलेक्ट्रॉन्स एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काय होतात, प्रेरणा दिल्यानंतर मूव्ह होतात. म्हणून इलेक्ट्रॉन्सच्या वहनाला आपण काय म्हणतो, विद्युत असं म्हणतो. म्हणजे इलेक्ट्रॉन्स काय होतात, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मूव्ह होतात तेव्हाच त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी निर्माण होते. आता जर आपण बघितलं, धातू इलेक्ट्रॉन्स देणारे असतात तर अधातू इलेक्ट्रॉन्स घेणारे असतात. याची कारणं काय आहेत, तर धातू इलेक्ट्रॉन्स देणारे असतात म्हणजे याच्यामध्ये 2, 3 अशा पद्धतीनं शेवटच्या कक्षेमध्ये इलेक्ट्रॉन्स असतात आणि याच्यामध्ये 7, 6 अशा पद्धतीनं. जर धातूमध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त शेवटच्या कक्षेमध्ये जे इलेक्ट्रॉन्स असतात ते 3च इलेक्ट्रॉन्स असतात आणि अधातूच्या शेवटच्या कक्षेमध्ये जास्तीत जास्त जे इलेक्ट्रॉन्स असतात ते 7 असतात. ओके, त्यामुळे या ठिकाणाहून या ठिकाणी जाणं इलेक्ट्रॉन्सना सोपं पडतं, म्हणून हे धातू जे असतात ते इलेक्ट्रॉन्स देणारे असतात आणि अधातू इलेक्ट्रॉन्स घेणारे असतात. आणि या शेअरिंगमुळं, इलेक्ट्रॉन्सच्या शेअरिंगमुळं पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह चार्ज निर्माण होतो. आपण एक कंडक्टर घेऊन बघूया. हा कंडक्टर आहे समजा, या कंडक्टरला आपण बाहेरच्या बाजूनं काय केलंय, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह असा सप्लाय दिला. पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सप्लाय दिल्यानंतर इलेक्ट्रॉन्स मूव्ह व्हायला सुरुवात होते आणि इलेक्ट्रॉन्स मूव्ह व्हायला सुरुवात झाली की करंटसुद्धा प्रवाहित व्हायला सुरुवात होतो. ॲक्च्युली जर आपण बघितलं तर इलेक्ट्रॉन्स जे असतात ते निगेटिव्ह चार्जचे असतात आणि निगेटिव्ह चार्ज त्याच्यावर असल्यामुळं ते पॉझिटिव्ह चार्जकडे काय होत असतात, अट्रॅक्ट होत असतात. या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या सेशन्समध्ये बघू. पण ॲक्च्युअली इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय, तर इलेक्ट्रॉन्सच्या वहनालाच आपण विद्युत असं म्हणतो. तर ते कशामुळे निर्माण होतं, पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज निर्माण झाल्यामुळे हे इलेक्ट्रॉन्सचं वहन होतं किंवा इलेक्ट्रिसिटी निर्माण होते. तर ती का निर्माण होते, तर इलेक्ट्रॉन्सच्या शेअरिंगमुळे निर्माण होते. तर कशा पद्धतीने इलेक्ट्रॉन्स एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात हे आपण बघितलं, कशा पद्धतीने विद्युत ऊर्जा निर्माण होते हे आपण बघितलं. पुढच्या सेशनमध्ये आपण बघणार आहे स्थिर विद्युत आणि प्रवाही विद्युत म्हणजे काय.
आता स्थिर आणि विद्युत आणि प्रवाही विद्युत या गोष्टी कळण्यासाठी सुरुवातीला आपल्याला इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय, विद्युत म्हणजे काय, इलेक्ट्रॉन्सचं शेअरिंग कसं असतं, इलेक्ट्रॉन्सची संख्या कमी असल्यानंतर तो निगेटिव्ह असतो का पॉझिटिव्ह चार्ज असतो, जास्त असल्यानंतर निगेटिव्ह असतो का पॉझिटिव्ह चार्ज असतो, हे माहिती असणं गरजेचं आहे. तर सुरुवातीला बघा की जेव्हा इलेक्ट्रॉनची संख्या जास्त असते तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज, आणि जेव्हा कमी असतो तेव्हा आपण त्याला म्हणतो निगेटिव्ह चार्ज. ओके.